नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मालेगाव -मनमाड महामार्गावर खाजगी बसचा अपघात, पन्नास ते साठ प्रवासी जखमी. मालेगाव -मनमाड महामार्गावर वराणे गावाजवळ एका खाजगी बसला अपघात झाल्याने बसमधील पन्नास ते साठ प्रवासी गंभीर जखमी झाले आहे. गंभीर जखमी प्रवाशांना तात्काळ सात ते आठ रुग्णवाहिकांद्वारे मालेगाव येथे नेण्यात आले. वराणे गावातील नागरिकांनी जखमी प्रवाशांना बसमधून बाहेर काढण्यापासून ते रुग्णवाहिकांमधून रुग्णालयापर्यंत पोहोचवण्यासाठी मोठ्या प्रमाणात सहकार्य करत माणुसकीचे दर्शन घडविले. आज सकाळी साडेआठ ते नऊच्या दरम्यान मालेगाव -मनमाड महामार्गावरील वराणे गावाजवळ पुणे येथून निघालेल्या खाजगी बस क्रमांक ए आर झिरो एक एस झिरो तीन झिरो सहा ला अपघात झाला. बसमध्ये सत्तर ते ऐंशी प्रवासी असल्याने अपघात झाल्यावर मोठ्या प्रमाणावर आक्रोश किंचाळ्यांनी मन हेलावून गेले. जखमींमध्ये स्त्री, लहान मुलांचाही समावेश आहे. ही बस पुणे येथून नेपाळकडे निघाली असता हा अपघात घडला. अपघातात पन्नास ते साठ प्रवासी जखमी झाल्याची माहिती मिळते. जखमींना बसमधून बाहेर काढण्यापासून ते रुग्णवाहिकांमध्ये पोहोचवण्यासाठी वराणे गावातील मनोज पवार, भरत पवार, पोपट सोनवणे, रुग्णसेवक राजू तरंगे यांनी सहकार्य केले. अपघातात जखमी झालेल्या किरकोळ प्रवाशांना प्राथमिक स्वरूपात अपघातस्थळी उपचार करण्यात आले. अपघातस्थळी मालेगाव तालुका पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक प्रीती सावंजी तसेच पोलीस हवालदार निकम व पोलीस नाईक कुमावत पुढील तपास करत आहे. हा अपघात एवढ्या मोठ्या प्रमाणात होता की रस्त्याच्या दोन्ही कड्याने वाहनांच्या रांगा लागलेल्या दिसून आल्या.